नाशिक जिल्ह्यात पावसानं जोर धरलाय, त्यामुळे मराठवाड्याला दिलासा मिळणार आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून 10,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग गेल्या 24 तासांपासून सुरू आहे. तर नाशिक जिल्ह्यात पावसानं चांगलाच जोर धरलेला आहे, ज्याचा मोठा दिलासा मराठवाड्याला मिळणार आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून मोठा विसर्ग मराठवाड्याकडे सुरू आहे. गेल्या 24 तासांपासून हा विसर्ग सुरू आहे आणि 10,000 क्युसेक वेगानं हा विसर्ग मराठवाड्याकडे होतोय. तर नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
धरणांचा जिल्हा असलेल्या नाशिकमध्ये आता धरणं तुडुंब भरू लागली आहेत. आपण आहोत गंगापूर धरणावर, जे नाशिक शहराला पाणी पुरवठा करतं. हे धरण आता जवळजवळ 55% भरलेलं आहे. आपण बघू शकतो तुडुंब असं हे धरण आपल्याला भरताना दिसतंय. खरं म्हणजे या धरणामध्ये 3 धरणं येतात, त्याला धरण समूह म्हटलं जातं. काश्यपी आणि आंबोली या दोन्ही धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा येत असला आहे. येवा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पाऊस होत असल्यामुळे इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यानं या भागातील धरणं भरताना दिसत आहेत. इगतपुरी तालुक्यातील भावली आणि भाम धरण हे आता भरलेलं आहे आणि त्यामुळे 2 धरणं 100% भरली आहेत. आपण जर बघितलं पश्चिम भागाला पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय आणि त्यामुळे चांगली अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आता दारणा आणि भाम धरणातून, भावली धरणातून विसर्गाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे गोदावरीमध्ये जवळजवळ 15,000 क्युसेक्सने नांदूर माधवेश्वरमधून धरणाचा विसर्ग, पाण्याचा विसर्ग केला जातोय. तो आज थोडा कमी करण्यात आलेला आहे, जो 5,000 क्युसेक्सने, म्हणजे आता 9,000 क्युसेक्सने पाणी सोडलं जाणार आहे. मराठवाड्याला लवकरच पाणी मिळण्यामध्ये सुरुवात होणार आहे. आजपासून जवळजवळ जायकवाडीला पाणी मिळेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्व भागात अद्यापही हवा तसा पाऊस झालेला नाही, त्यामुळे मोठ्या पावसाची प्रतीक्षा पूर्व भागाला आहे. या ठिकाणी अजूनही 500 पेक्षा अधिक टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. व्हिडिओ चॅनल सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
Zee 24 taas.